आटलेलं आहे, माझ्या विहिरीला पाणी नाही आणि देवाला प्रार्थना करा की दोन दिवसात पाणी आला पाहिजे, म्हणजे माझं माळवं त्या ठिकाणी भरल्या जाईल आणि मला दोन पैसे मिळतील. ठीक आहे म्हणले बाळा, काही देवाला प्रार्थना करतो मी. नंतर तिथून तो बाप, तो वडील कुंभारातली जी मुलगी होती तिच्याकडे गेला. ते म्हणले बाळा कसं? म्हणले बाबा एकदम चांगलं चालू आहे, फक्त त्या ठिकाणी देवाला विनंती करा सात आठ दिवस पाणी आला नाही पाहिजे, माझा आवा भाजायला टाकलाय, सात आठ दिवस पाणी नाही यायला पाहिजे. आता मग त्याने काय करावं मला सांगावं तुम्ही याचं उत्तर. आता विठाला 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 पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ विठाला विठाला. हो, आता त्यांनी सांगितलं, आता कुणीतरी एक नाराज होणारे कुणीतरी समजून घ्यायचंय, बस याच्यातून हेच एक उत्तर आहे. विठाला हा. आणि असो असा योग या ठिकाणी आला. खरं तर पाठीमागे सुद्धा भाऊजीनं माझा कार्यक्रम घेतला इथे, एका त्यांची श्रद्धा आहे, प्रेम आहे आणि आम्ही सुद्धा त्या ठिकाणी दिलखुलास अंतकरणानं कीर्तन त्या ठिकाणी दिलं. खरं तर साहेबांच्या बद्दल त्या ठिकाणी काय बोलावं, काही माणसं त्या ठिकाणी अशी असतात ना की त्यांचं कर्तव्य जेवढं आबाळ एवढं असलं ना त्याला गवसणीच त्या ठिकाणी घालता येत नाही, अशी काही माणसाचे कर्तव्य असतात आणि ते कर्तव्य त्या ठिकाणी जाधव साहेबांचं त्या ठिकाणी आहे. आणि खरं सांगू का, एक अलौकिक कर्तव्य असलेलं हे व्यक्तिमत्व आहे. माझ्या वयाच्या म्हणजे वीस बावीस वर्षापासून मी या परिसरामध्ये येतोय कीर्तनाला महाराज, पण मला आतापर्यंत असा एक माणूस नाही सापडला की त्यांनी रायबान साहेबांबद्दल त्या ठिकाणी असं निगेटिव्ह बोललं असेल. हे जीवनातलं एक अलौकिकता आहे, त्याला अजात शत्रुत्व त्या ठिकाणी म्हणतात, असे एक अलौकिक व्यक्तिमत्व. आणि सिंचन जे आणलं ना या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, ते कुणाचे उपकार आहेत? मग त्याच्या पाठीमागे अध्यात्म सांगतो तुम्हाला. मी साहेबांच्या बद्दल असं ऐकून आहे की ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय ते घराच्या बाहेर पडत नव्हते, आणि म्हणून त्यांना महर्षी ही उपाधी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे शोभते. एका ज्ञानेश्वरी वाचायचे आणि लोकांच्या अंतकरणामध्ये असं आहे की जीवा जीवाला जर आनंद घ्यायचा असेल जीवनामध्ये, गोधन गजधन बाजधन और रतन धन खान, जब आवे संतोष धन सब धन धुरी समान. तुमच्या जीवनात सर्व प्रकारचं धन असेल पण तुमच्या जीवनात समाधान नसेल तर तुमचं जीवन काही कामाचं नाही. पण जीवनामध्ये समाधान असेल तर त्या ठिकाणी, आणि ते समाधान जर कुठं प्राप्त होत असेल तर ते अध्यात्माच्या मार्गामध्ये प्राप्त होतं. आणि साहेबांच्या बद्दल मी अजून एक ऐकून आहे की जी माणसं आपलं काम करेल त्यांचं काम करणं विशेष नाही, जे आपलं काम करत नाही त्यांच्यावर प्रेम करणं हे सगळ्यात मोठं अलौकिकता त्या ठिकाणी आहे. नाही का? श्रीमद भगवद्गीतेच्या बाराव्या अध्यायामध्ये या लक्षणाच्या व्यक्तीचं त्या ठिकाणी वर्णन आलेलं आहे. अद्वेष्टा सर्व भूतानां मैत्र करुण एवच निर्ममो निरंकार समदुःख सुखक्षमी तुल्य निंदास्तुतिर्मूर्णी संतुष्ट एन केनचित अनिकेतर स्थिरमतिर भक्तिमान्यो प्रियो नरः समशत्रोच मित्रेच तथा मान अपमानयो शीतोष्ण सुख समसंग विवर्जितः असं वर्णन त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि हे सगळे जे लक्षण मी तुम्हाला सांगितले हे साहेबांच्या जीवनात आहे, नाही का? सर्व लक्षणं. आणि त्यांनी ज्ञानेश्वरीचा अभ्यास होता त्यांचा, प्रवचन सांगायचे, ज्ञानेश्वरीचा व्यासंग होता. आणि ज्ञानेश्वरीमध्ये आणि विशेष म्हणजे ते शिकलेले लय होते. आणि ती परंपरा तुम्ही चालू ठेवली हे विशेष आहे. ती शिकलेले लय होते, नाही का? तुम्हाला सांगू का, क्षेत्र कुठलंही असू द्या, शिक्षण महत्वाचं आहे. क्षेत्र कुठलंही असू द्या, शिक्षण महत्वाचं आहे. एका मोठ्या माणसाने एक लेख लिहिला भाऊजी, आणि त्याच्या एका मित्रानं वाचला. त्यानं सांगितलं, तू लय मोठा आहेस, मला माहित आहे तू एवढं लिहू शकत नाही, कोणाकोण लिहून घेतला सांग. ते म्हणले, मी कोणाकोण बी लिहून घेऊ, पण तो वाचून कोणाकोण घेतला नाही का? पण कुठलाही त्या ठिकाणी क्षेत्र असू देत तर शिक्षण महत्वाचं आहे. तुम्ही जेव्हा इंग्रजी बोलता ना तो आम्हाला समजत नाही काही, पण मस्त वाटते. विठ्ठल विठ्ठल. हो, आपलं शिक्षण काही जास्त झालं नाही, तरी पण क्लास वनचा पगार पडतो मला. आणि आता विठ्ठल हो, ऐक, विनोदाचा भाग आहे, पण माझ्याजवळ टिकत नाही हे बी तितकंच खरं. विठ्ठल विठ्ठल. आणि ज्ञानेश्वरीमध्ये असं वर्णन केलेलं आहे. ऐका, ज्ञानेश्वरीत नुसतं ज्ञान नाहीये. मी रायबांजी जाधव साहेबांचं चरित्र सांगतोय तुम्हाला, इकडे लक्ष द्या. ज्ञानेश्वरीमध्ये नुसतं ज्ञान सांगितलं नाही, ज्ञानेश्वरीमध्ये विज्ञान सुद्धा सांगितलेलं आहे. आणि I S झालेली व्यक्ती आहे, त्या टायमात कलेक्टर झालेली व्यक्ती आहे. साधा व्यासंग असेल का मला सांगा? गाढा व्यासंग असेल, खूप मोठा व्यासंग असेल. आणि ज्ञानेश्वरी वाचायचे हे त्यांचं ऐकून मला खूप समाधान वाटलं. जुन्या माणसाने सांगितलं मला की आमचे साहेब ज्ञानेश्वरी वाचायचे आणि ज्ञानेश्वरीमध्ये नुसतं ज्ञान नाही, मग त्यांनी ज्ञानेश्वरीचा कदाचित आधार घेतला असावा हे सगळं डेव्हलप करायला, हा तालुका जिल्हा डेव्हलप करायला. ऐका, ज्ञानेश्वरीमध्ये नुसतं ज्ञान नाही, वीज आहे वीज, जिच्यामुळे आज हा माईक चालू आहे. हा कशामुळे चालू आहे भैया? साऊंड सिस्टम चांगले आहे भैया, धन्यवाद आहे. ऐका, याला लाईनमुळे चालू आहे. लाईनचा शोध कोणी लावला? लाईन आणि बल्ब हे शोध लावणारे जे आहेत दोन आहेत, Thomas Alva Edison and Michael Faraday. या दोघांनी विजेचा आणि लाईनचा शोध लावला, नाही का? मी थोडं तोलून मापून बोलणार आहे, कारण तुम्ही सगळी शिकलेली माणसं माझ्या समोर आहात, नाही का? बरोबर आहे ना? Thomas Alva Edison, Michael Faraday यांनी विजेचा बल्बाचा शोध लावला. जाधव साहेब सांगतोय मी तुम्हाला, इकडे लक्ष द्या. परत ज्ञानो Thomas Alva Edison, Michael Faraday यांच्या अगोदर ज्ञानोबाराय झाले. मग ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीत लिहिलंय, वीज कशापासून बनते? पाण्यापासून. ज्ञानोबाराय गोड लिहितात ज्ञानेश्वरीमध्ये. तया आणि लोकांना अपेक्षा काय असते हो? वीज, रस्ते, पाणी आणि जगायला लागतं तरी काय महाराज. मला एका माणसाने प्रश्न विचारला, भाऊजी म्हणले यार तुम्ही, आम्ही तुमच्या मागून आलो, फॉर्च्युनर गाडी घेऊ लागलो, माऊली तुम्ही तसेच खडखड फिरू लागला. पण मी एक सूत्र सांगतो तुम्हाला जीवन जगण्याचं. माणसाकडे पाच तालाची बिल्डिंग जरी असली तर तो एकाच क्वार्टर झोपतो आणि पन्नास कोटी रुपये असले तर तो अडीच चपात्या खातो, विनाकारण मरमर केल्यात काही. मी या मताचा माणूस आहे बा, नाही का? मानलं तर समाधान आहे तुमच्या अंतःकरणामध्ये, नाहीतर तुम्ही जिंदगीत समाधान नाही राहू शकत त्या ठिकाणी. मानलं तर समाधान आहे आणि त्या समाधानावर मात करण्यासाठी परिस्थितीच्या नरडीवर पाय देऊन पुढे जाणं याला त्या ठिकाणी फार मोठं कर्तृत्व लागतं, फार मोठं जिगर लागतो त्याला. विडाला विडाला हो. आणि ज्ञानोबारायांनी त्या ठिकाणी लिहिलं ज्ञानेश्वरीमध्ये, तया उदकाचे नियावेसे लखलखीत तेज दिसे, तया तेजा माझी नसे सलील काही. ज्ञानोबाराय सांगतात त्या विजेचा शोध ज्ञानोबारायांनी तेव्हा सांगितला आणि ते ज्या लोकांनी अंमलात आणलं त्यांचं नाव आहे, होतं आणि राहणार, त्यातले जाधव साहेब आहे, रायबानजी जाधव साहेब. ऐका, आम्हाला शाळेत सिद्धांत शिकवला, पृथ्वी पृथ्वी फिरते कितीला बाळा? कितीला आहे तू?
नववी.
हा, नववीला.
नववी.
काय नाव आहे तुझं?
ओमकार.
ओंकार. क्या बात आहे, सगळे तुझ्यापासूनच सुरुवात करते सकाळी. ओंकार, ओंकार. सूर्य फिरतो का पृथ्वी फिरते बा?
पृथ्वी.
पृथ्वी फिरते. हुशार आहे तू, विनाकारण थोडा बसला पुढे येऊन. कोण <laughs> कोण फिरता? पृथ्वी फिरते. स्वतः भोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते.
सूर्यभोवती.
क्या बात, आनंद वाटला मला. आता मला सांग बाळा, हा जो सिद्धांत अंमलात आणला त्या शास्त्रज्ञाचं नाव मला सांग. आता तुमचं तुम्ही पहा म्हणा माऊली, नाही का? हा जो सिद्धांत अंमलात आणला त्या शास्त्रज्ञाचं नाव आहे गॅलिलोस. गॅलिलोस नावाने याचा शोध लावला गॅलिलोसने की पृथ्वी सूर्याभोवती फिरता फिरता स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. पण ज्ञानोबारायांनी हा सिद्धांत ज्ञानेश्वरीमध्ये तेव्हा मांडला जेव्हा गॅलिलोस पैदा झाला नव्हता. काय अध्यात्म आहे महाराज, काय ज्ञानोबारायाची भाषा आहे. ऐका, ज्ञानोबाराय सांगतात, उदो अस्तु चेनी प्रमाणे न चालता सूर्याचे चालणे, तैसा निष्कर्म तत्व जाणे कर्मीचा सतत. मी हे सगळं सांगत सांगत मी रायबानजी जाधव साहेबांकडे येणार की त्यांनी एवढं हे का केलं सिंचन, हे मला सांगायचं आहे. ऐका, हे सगळे सिद्धांत ज्ञानोबाराय आणि तुकोबारायांनी यांनी मांडले. इकडे लक्ष द्या.
एक फळ खाली आलं, एक माणूस तिथं बसला आणि त्यांनी पाहिलं की हे फळ खाली पडलं आणि त्यांनी शोध लावला गुरुत्वाकर्षण. त्याचं नाव आहे न्यूटन. पण ज्ञानोबा त्याच्या अगोदर लिहितात ज्ञानेश्वरीमध्ये, का फळलिया तरुची शाखा सहज भूमीशी उतरे देखा, तैसे जीव मात्र असे खा खालावते. चित्रपट कोणी आणला पहिला भारतामध्ये? हं? दादासाहेब फाळके, हरिश्चंद्राची फॅक्टरी. दादासाहेब फाळके येण्याच्या अगोदर ज्ञानोबा लिहितात, सोमायेचे आडवस्त्र लावणी एकला खेळवी सूत्र, बाहेरी नटी छायाचित्र चौऱ्याऐंशी लक्ष. अरे हे हा अभ्यास त्या ठिकाणी, झाडं लावा, झोपडपट्ट्या निर्माण करा, इंदिरा आवास योजना, राजीव गांधी आवास योजना, हे सगळं जे केलं, रमाई आवास योजना, भीमाई आवास योजना, हे शासनानं नाही केलं, हे शासनानं केलंच नाही, हे माझ्या ज्ञानोबरायाने केलं. हे सगळं हे कदाचित जाधव साहेबांनी वाचलं असेल, त्याच्यामुळे हा भाग सुजलाम सुफलाम केला त्यांनी, नाही का? नगरेची रचावी, जलाशय निर्मावी, महावने लावावी नाना विधे. मग त्यांनी कदाचित ते वाचलं असेल. आणि नगरेची रचावी, जलाशय निर्मावी, पण या सगळ्यासाठी काय लागेल? पाणी लागेल ना.